अनैतिक संबंधातून तरुणाचा निर्घृण खून, सांगलीमधील धक्कादायक घटना. माहिती अशी की दत्ता सुतार, वय वर्ष चाळीस, राहणार इंदिरानगर परिसर, याचे त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका महिलेबरोबर अनैतिक संबंध होते. या संबंधामधून सुतार हा महिलेला त्रास देत होता. याच रागाने संबंधित महिलेच्या मुलाने अन्य त्याच्या साथीदारांच्या मद मदतीने सांगलीवाडीमधील कदमवाडी येथे सुतार याला गाठून त्याच्यावर कोयत्याने वार केला. त्यानंतर त्याच्या डोक्यात दगड घालून त्याला दगडाने ठेचले. या प्रकरणी खून केलेल्या अल्पवयीन संशयितांना सांगली शहर पोलिसांनी अटक केली असून याबाबतचा अधिक तपास शहर पोलीस करीत आहेत.